नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akshay Badgude. तर विषय काय झालेला आहे, आपण काय केलं की एका प्लॉटसाठी नागार्जुन कंपनीचं atonik आणि 05234 5 किलो आपल्या कांदा जेव्हा 50 दिवसाचा झाला, 50 दिवसाच्या नंतर आपण एकरी 1 लिटर atonik आणि 5 किलो 05234 PR कंपनीचे 05234 हे आपण काय केलेलं आहे, तर पाण्यातनं 200 लिटर पाणी करून सोडून दिलेलं होतं. तर आज आपण त्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर हे आज नागार्जुन कंपनीचे प्रतिनिधी प्लॉट पूर्णपणे आपला आज 100 दिवसाचा झालेला आहे. बघण्यासाठी आलतं की खरंच रिझल्ट आलाय का नाही. तर काय वाटतं साहेब, कसं वाटायला, रिझल्ट फिझल्ट आलाय का नाही?
नमस्कार, हे नागार्जुन कंपनीचं atonik आणि 05234. आपण शेतकरी Akshay Badgude यांना 50 ते 55व्या दिवशी पाण्यामधून एकरी 1 लिटर atonik आणि 05234 4 ते 5 किलो या प्रमाणामध्ये एक प्लॉट त्यांचा आपण सोडण्यासाठी दिलेला होता. नंतर आपण सोडल्यानंतर आपण आज प्लॉटला 80 दिवस झालेले आहेत. त्या प्लॉटला सध्या 80 दिवसाचा हा कांदा आहे. बघू शकता तुम्ही रिझल्ट कसा आलेला आहे. खाली दाखवा, कांदा दाखवा कसा आहे. या अशा पद्धतीमध्ये कांद्याची फुगवण झालेली आहे. हा सगळा कांदा या पद्धतीमध्ये फुगलेला आहे आणि रिझल्ट 100% टॉप आलेला आहे. तरी शेतकरी बांधवांनी याचा वापर करावा. त्यांचे आता जे काही रिझल्ट आले ते त्यांच्या तोंडून ऐकू आपण.
शेतकरी मित्रांनो, atonikचा रिझल्ट चांगला आलेला आहे. तर हे atonik आपण कांद्यासाठीच नाही तर कुठल्याही पिकासाठी आपण वापरू शकतो. आपण ककडीला बी वापरलेला आहे, त्याचा रिझल्ट चांगला आहे. सेटिंगसाठी जबरदस्त आहे. भेंडीला वापरू शकता, गवारीला वापरू शकता. आपले तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मी बऱ्याच जणाला आपण गवारीसाठी बी सांगितलेला आहे आणि त्यांनी वापरलेला आहे. त्यांचा रिझल्ट जबरदस्त आलेला आहे. मालाची सेटिंग भरपूर झालेली आहे, फुलाची संख्या वाढलेली आहे. आणि आता आपण आपल्या ककडीच्या प्लॉटमध्ये देखील 1 लिटर खाल्लं सोडलेलं आहे आणि वरण फवारणी करताना 1 लिटरसाठी 1 मिली वापरलेला आहे. रिझल्ट एक नंबर आहे atonikचा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्यांना.
जबरदस्त. Akshay Badgude, 9370381631 माझा मोबाईल नंबर. कोणाला काय अडचण आली तर फोन करा.
धन्यवाद.